नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर मॅरेथॉन स्पर्धेला महिला, पुरुष, युवक, युवतीसह लहान मुलांचा मोठा प्रतिसाद. सिद्धी शुगर साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव यांच्या हस्ते विजेत्यांना देण्यात आली बक्षिसं. प्रतीक पवार ठरला 11 किलोमीटरचा विजेता. स्वामी विवेकानंद ट्रस्ट, सिद्धी शुगर साखर कारखाना, नगर परिषद अहमदपूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अहमदपूर मॅरेथॉन स्पर्धेला आज मोठ्या उत्साहात, नागरिकांच्या प्रचंड प्रतिसादात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत लहान मुलापासून तरुण, युवक, युवती व महिला पुरुषांचा मोठा सहभाग व प्रतिसाद मिळाला. ही स्पर्धा 11 किलोमीटर, 7 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अशा गटात घेण्यात आली. स्पर्धेत महात्मा गांधी महाविद्यालयापासून सुरुवात होऊन या स्पर्धेचे बक्षीस वितरण महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्रांगणात आज सकाळी करण्यात आले. सिद्धी शुगर साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लोमटे, अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भुसनूर डॉक्टर ऋषिकेश पाटील, डॉक्टर सोनिया पाटील, सराफ व्यापारी आंधळे मद्देवाड, स्पर्धेचे संयोजक स्वामी विवेकानंद ट्रस्टचे आशिष हेंगणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत त्या त्या गटामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ आलेल्या विजेत्यांना ट्रॉफी, रोख रक्कम, मेडल, प्रमाणपत्र देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या स्पर्धेत शहरातील जवळपास 1300 नागरिकांनी सहभाग घेतलेला होता. ही स्पर्धा वेगवेगळ्या गटामध्ये घेण्यात आलेली होती. या स्पर्धेत लहान मुलांपासून ते मोठ्या महिला पुरुषांपर्यंतचा सहभाग असल्याने अहमदपूर शहरात पहाटेच्या थंडीमध्ये अतिशय प्रचंड उत्साहात ही लोक सहभागी झालेली होती. एक वेगळेच चैतन्य शहरामध्ये निर्माण झालेले होते. रनर्सला पाहण्यासाठी प्रेक्षकांचीही मोठी गर्दी रस्त्याच्या कडेला दिसून येत होती. यात महिला, पुरुष, लहान मूल यांचा मोठा सहभाग राहिलेला होता.
स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना कुठल्याही पद्धतीचा अडथळा येणार नाही अशी व्यवस्था पोलीस यंत्रणेकडून पोलीस बंदोबस्त देऊन करण्यात आलेली होती. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना पाण्याची व्यवस्था, एनर्जी ड्रिंक व अन्य नाश्त्याची सोयसुद्धा करण्यात आलेली होती. सर्व आयोजन हे अतिशय आखीव रेखीव नियोजनबद्ध पद्धतीने स्वामी विवेकानंद ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले होते. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. या स्पर्धेला मिळणारा प्रतिसाद पाहता ही स्पर्धा वरचेवर येणाऱ्या काळामध्ये अतिशय लोकप्रिय होऊन यात मोठा सहभाग वाढणार यात मात्र शंका नाही. अशा या सध्याच्या परिस्थितीत ही स्पर्धा आयोजन करण्याचे मोलाचे कार्य आणि त्याला सहकार्य करणारे नगर परिषद आणि सिद्धी शुगर साखर कारखाना यांचेही कौतुक करावे तेवढे कमीच आहे. कारण अलीकडे तरुण पिढी ही व्यसनाधीनकडे जास्तीत जास्त झुकत असल्याची आपणाला दिसून येत असताना त्यांना अशा विधायक आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठीच्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेण्याचा एक मोलाचं कार्य या आयोजकांनी केलेलं आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. आणि त्याला नागरिकातून महिला, पुरुष, युवक, युवती, लहान मुलापासून मिळत असलेला प्रतिसाद ही सुद्धा एक आशेचं किरण, आनंददायी बाब आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्वामी विवेकानंद मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय परिश्रम घेतले. आम्ही DDM news चॅनलच्या माध्यमातून चॅनलच्या वतीने या सर्व आयोजकांचे, या स्पर्धेला स्पॉन्सर करणाऱ्या स्पॉन्सरचे मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.